व्यासपीठावरील सर्व मान्यवर मेळ्याबाई सर्वांची नावं घेत नाही वातावरण मी बदललेलं आहे मी जास्त काही बोलत नाही कारण बरं काम दीपक दीपक आबाने केलेलं आहे आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुखांना दीपक आबा काय करायला जे आमदारांना आता मागायचं आहे भाषण करायचं आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी मागायचे आबाने सगळं मागून टाक <laughs> <laughs> आता बाबासाहेबांना मागणं काय मागायचं <laughs> पण बाबासाहेब एवढं सांगतो की तुम्ही काय जर नाही तरी या तालुक्याला जयाभाव गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार तुमची काय अडचण आहे आम्ही राजेवाडीचा प्रश्न काढला राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता माग तुम्ही बरोबर गेल्या वेळी वर्षी किंवा त्या अगोदरच्या पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पटलानं पाणी सोडलं नव्हतं त्यात रणजी सिंग नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरेसाहेब हे दोघांचा आतुता आपल्याला पाणी मिळालं यावेळीची पाळी भावनी द्यायच्या वेळी दिले आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती शेतकऱ्यात बी दोन गट होते एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता काय शेतकरी म्हणायचं थो उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही थोडा अजून थोड्या दिवसानं सोडा अजून पाणी आहे आमच्याकडे अशा आहे ज्यात थोडं चार दिवस पाणी लागलं पण भावना पाणी सांगू लागतं तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका कारण कालच्या पाच वर्षा ज्यावेळी मी आमदार आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा मिटिंग पैकी निंबाळकर साहेब हजर नाही हे एक त्यांचं देणं घेणं होतं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा मैसाळ मध्ये बारा गावं त्या ठिकाणी जवळगावाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवले टेंकूला दहा गावं त्या ठिकठिकाणी नवीन त्यांनी मंजूर करून आपल्याला दिली साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते दीड हजार कोटी रुपये जाणार आहेत एवढी मोठी योजना स्वतः जया भाऊनी रणजीदा नारळ पडून तिथं सुरू केली उहलीच योजना सत्त्याण्णवला तत्वता पाणी मंजूर झालं ते जाणं माझा पराभव झाला दोन हजार एक आबा आबा साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली दादा जयाबाव ते पाच साली याच काँग्रेसच्या सरकारने ते रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं पाणी कुठं जाणार होत तुम्हाला माहित आहे मला माहित आहे आपल्या पाण्यावर येत पाणी त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल टीव्ही पुढे मी घेऊन मी सांगितलं जा रोज मी त्या पाण्याला हात लावले रक्ताच पाठ वाटील तर सांगून या पाण्याला मी हात लावू देणार ना नावं घेऊन बोललो आता पुन्हा नावं घेताय आहे भांडाण होईल अर्थ का अर्थ खाते त्यांच्याकडे हे संघर्ष केले कुणामुळे सगळ्यांना आजचा सत्कार आहे तो कुठलाही लोक ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसानं केलेला हा सत्कार भाऊ केला मानदेशी खोऱ्यात नाही त्यांना मान तरुण नेतृत्व करणारा माणूस राज्याच्या मंत्रिपदावर विराजमान झाला फलटण असो दैवड असो मान असो खटाव असो आटपाडे असो तासगाव असो पासुन पासुन। कि कि आज खानापूर असो कडेपूर असो कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून जत पासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय की देशमुख साहेबांतर देशाला आज पुन्हा मंत्रिपद मिळालं ते जयकुमार गोरे साहेबांनी यांच्या रूपाने मिळालं पक्ष तुमची असो वाटचाल कोणतीही असो आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळाला हा भाग बाजूला ठेवतात मला श्रेय माझ्या नाही घ्यायचं नाही पण पाणी आणताना मंत्रालयाच्या चलाक्या कराव्या लागत्यात चा चार चलाक्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या मी भांडत बसून नाही ही दोन माणसं नसती तर झाले नसतात मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही काय उजनी पाण्यावर हो जया भाऊ बांधले ज्या भाऊ आठवत नसल मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची आठवत आहे साडेआठची आणि ज्या भाऊ या पाण्यामध्ये हो रक्कम वाढते अधिकारी बोलाय हो काय बोलू नका म्हणजे एकदा घालताना मंजूर देऊन टाकायचं ते पाणी झालं पाहिजे रणजितदा पुढं जाऊन फायदेवर त्या सही घेतली आणि उजनीच पाणी हो आपल्याला उजडी मिळवून देताना रणजितसिंग नाईक निंबाळकर मैसाळचे बारा गाव टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळकर टिंबूची दहा गाव टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळकर मीरा देवदरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक टीएमसी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारमाई करण्याचं काम कुणी केलं तर रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी केलं राजवाडीला जयकुमार गोरी साहेबांनी कायमस्वरूपी राजवाडी धोरण धरण धरलं पाहिजे आता धोरण लाभलं जे पाणी आज धरणात दिसतंय मी मागितलं होत माझी ताकद केली पडत होती माझ्या लक्षात आलं होत ज्या भाऊ मी ज्यावेळेस रेटा लावला त्यावेळेस हे धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं सकाळ पाणी कोण कधी सुटत वाट बघत बसली भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं

जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस ही विसरता येणार नाही कारण ये। त्यांना शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही हे आयुष्य माझं भाजपसाठी मित्र मिळत जय श्रीराम अतिशय कलाकार तुम्ही दी <स्थाथा> दो आता दीपक आवाने सांगित पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार साहेजी काय झाला बरोबर आता काय आता पावसाले सांगणार नाही माझं काय तुम्ही केलं बाबासाहेबांना सांगतो जिंकून जरा गुंडूक आणा बाबासाहेब सगळं हे तुमचा फॉर्म्युला आहे लग्नाला जायचं मैताला जायचं दारसाला जायचं देवा शप्पत येत आहे गुंडू देते उद्या निधी आला या भांडवडीत पडाल तर तुम्ही या आमच्या पंथिला मला आता इतक्या सोप्याची माणसं नाही ते रणजित दादा मी परत मोठी फसले रहायच मरायला इकडे छत्तीस टाकायचो व बत्तीस ताकायचो काय करायचं बाबा साहेब अनेकेतो वारायला माझ्या सगळं अनेकेत, अनेकेत पड मी पडतो गे अनेकेत पडतोय मी पडतो काय आठवार काही उलगतो काय नको काही खरं नाही म्हणजे आता म्हणजे पडेल ते पडेल येईल ती आता काही दाखवून चाललंय सगळं माग फुडव माग फुडव माग फुडव आम्ही कसा तर आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोरच्या तेवढ्यासाठी उभार हे गोष्ट जास्त मनाला साठून दिली माझ्या ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या आया बहिणींना सुखाचं दिवस यावं म्हणून रात्र घेऊन पाच वर्ष काम केलं ज्या खासदारनं काम केलं त्या खासदारांना बेस्ट बिटी पाडून तुम्ही टाळ्या चांगलं कोण वागडून पाप कोणी केली जे त्याला माहित नाचल्याला विचारायचं नाचले राजकारण जर आपण करायला लावलोत ना पुढं तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देत एकाच पंचवर्षाला मला बाबासाहेब लाभाला अनेक दीपक चौघाला जीए एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं मला काँग्रेस <laughs> कधी का आपली शत्रू होती माझं आयुष्य मध्ये गेलं भाऊच गेले नेते लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर या माणसाने जीवन बरपाण्यासाठी काँग्रेस पक्षातलं झगडा दिला दऱ्या खोऱ्यात माणूस फिरला पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही तर ज्यावेळी ते शिवसेनेतनं खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं पांडोराच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याणवला शिवसेना भाजपचं सरकार आलं उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं टेंबू मजूर कधी झाले म्हैसाळ मजूर कधी झाले मंजूर कधी उजनी झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानं जयंतनं बघा शिवसेनाने भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या हे सगळ्या योजना मंजूर तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजपचं सरकार काय मधल्या काळात आम्हाला दिलं नाही विधानसभा कोण नव्हते या ठिकाणी यशवंतराजे चव्हाण साहेब वसंतदा पाटील राजा राम बापू पाटील बाळासाहेब देसाई माणसं पतराव कदम साहेबांसारखी एवढी बगरा एवढी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थाने हात लावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी त्या सांगेन तुला राजकारणाच्या वाटात असताना आपण कोणत्या झाल्याच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझ आणि के डॉक्टर मी ऐका आमदार कुठे बसलो आम्ही नाही पण तुम्ही या निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झाला एवढी बातमी आम्हाला द्या दंडवत घालत शिकमौदा तुमच्या घरी येतो तु। बाईस आली दर्शन भाई गणपतजी देशमुख साहेबांच्या पत्नी झाली दर्शन घेतो लहान असला तरी तुमचं दर्शन प्रश्न काय आपण सोडवणार नाही प्रश्न सुटत <laughs> प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्यांचे सह्याद्रीचे वारे त्या सांगितले <laughs> <दिखे। laughs> जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थाने असतील तर तुम्हाला खेळात जशी बुटी आपण ठेवतो तसंच सत्तेच्या गदेजवळ तुमची बोटी असली पाहिजे यशवंत चव्हाण <laughs> जयाभाव नाही ना उद्या पुन्हा वाकडे झालाय नाही जया भाव सांगेल तिथं त्याच चिन्हाला मत द्यायची काय की शक्त तुम्हाला हातवर करा देणारा खरा हात वर करा मला जरी पाणी अडवण त्याला खासदार करून पाठवलं पाणी देणारा घरात बसून आपल्या आपल्या हलवून काय माणसं आपण आहे का म्हणून आपण कशासाठी आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार द्यावा होता त्या माणसाकडे हाल घेतला नाही गोष्ट काय हा कुठली पन्नास हजार नाही पाहिजे जया भाव पेक्षा त्यांनी दादा पाणी कामं चांगलंय जास्त केलं उद्या का जाता जाता जया भाऊच काम झालं सगळ्यात जास्त दोघांनी माझ्यावर प्रेम केलं मला कधीच आवड नाही मला छान आहे गुडको दुखाचे ज्येष्ठ आहे बापू सिनियर आहे बापू बापू तुम्ही बसा आमचे बघ तू म्हणायचे माझं उद्या काय दे वाईट का तुम्ही नाही केलं तर वाईट करणारी स्त्री सगळी बसले तुम्ही काय

पोपट देशमुख म्हणजे जी जीवामध्ये जयाभाऊ आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम चुकवला जीवना माझ्या अगोदर माझे चुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात कोपटराव देशमुखांच्या लग्नात अजून फोटो माझ्याकडे बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पाटीलची फेट घातल्याने नवरा नवरी जो

तुमच्या आयुष्य सांगा कुठल्या गावात म्हणून शेवटची निवडणुका बाबासाहेब असले माझी आता एकदा निवडून येत भाजीवा थांबत काय तुम्ही मला काय करायला करायला दुसरून उद्या तुम्ही माझं जप्त केलं आणि बाबासाहेबांना निवडून आणला तरी परवादेश मी उभा कपाळून कपाळून तुम्हाला या जपाळात निवडून द्यायला मी म्हणणार नाही बाबासाहेबांना अजिबात भांडणार पुस्तक उभा राहतील बाबासाहेबांना असे वागणार मी येऊन पाहतो मी उभा राहते यायला पडलं फोडून द्या पण उभा राहू द्या नाही दम निघे नाही सत्तेवर कोण आहे खुर्चीवर कोण आहे सत्ता कोणाकडे आहे असा न जाण्याकरता तुम्ही आम्ही आज झाल्या गेल्या कालच्या निवडणुका हितच विसरून जाऊया दीपक आबा असतील बाबासाहेब देशमुख असतील अनेकेत देशमुख असतील श्रीकांतदा देशमुख असतील तो आमचे बाळासाहेब केदार असतील आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब साहेब सत्कार सोप्यात नाही चांगलं घर आहे मला जर नाही तुम्ही जर ताप दिला माझा उमेदवार बाळासाहेब हेच कोणतो कधी हे पण नाही उडू मी जाय प्रचार करून चाहली होऊन चेष्ट उभा राहतात उभा आपण उभा राहून जी गडीत घाऊले काय एवढं मोठं गडीत गावले सोनेची खान गावल्याला माणूस बाकी कशाला ओके नसतो एरडे साहेबांच काय आहे आणि ज्या तुम्हाला सांगतो एरडे साहेबांना विचारायचं कुठल्याही प्रोग्रामाला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब अगोदर बोलून सल्ला घेतल्याशिवाय बाबुराव गायकवाडानं आले काय करायचं ठरवा सगळी नऊ वाटून द्या वाटत बसू नका दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करणं गावा घेऊन जायला आपली विचार असायची बाळासाहेब हेरेला मी गेला जर म्हणाय एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान ज्यावेळी या ठिकाणी माहित असताना बाळासाहेब इरडेला मला इतिहास माहिती आहे माझी जीवनातली त्याची दृष्टी ते बेंगलोरला आल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब हे दिवस दिवस त्यांच्या बाजूवर झोपून काढलेली अनेक सुख देतो एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थ कारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब हिरडे म्हणून अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करे आणि अशी कर्तृत्ववान माणसं या तालुक्यात आपला निर्माण होऊ पाहिजे की जेणेकरून हा तालुका आपला सुजलाम सुटलाम झालं पाहिजे या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांग <laughs> आता लहानपणी गोष्टी वाटून त्या पोपटाचा जीव शकतात म्हणायची तेवढी गोष्टीत घ्यायची पोपटाचा जीव आहे ते कुणाला गावत नाही पोपट काय मरत नाही जया भाऊ अशाही पक्षाचा जीव रणशी लाईक निंबाळ अडकला एवढं तुम्ही लक्ष तुमचं मन दोघांत हे आमची स्वप्न भविष्याचे आहे ते रणजीशी नाईक निंबाळकरांच्या काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरेज देतो दे तु। एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट के मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्री पद तुम्ही आम्ही घालून जावा त्या खासदार करू द्या पाणी मागाय जा गाड्या करून देतो वाड्याने जावा आपण काय बघताय तुम्हाला माहित नाही तरी बाबासाहेबांना माहित आहे आमदार साहेबांना पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी देज नाही म्हणून त्या आदेश काढले द्या मत अजून जरा किंमपली त्याला वाला तुम्ही निघालेला या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी की दादा रणजितदा खासदार म्हणून निवडून आला असत माहीत आधी काय व्यागळे असते एका फोनवर रणजितदा फटी काढले आधी विश्वासांवर बोल म्हटलं झाला घेता ज्यांनी दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या दारा तर नाळा पाणी चांगल्या विचाराला आम्ही सांगतो मी बाबासाहेबांचा आभार मानतो बाबासाहेब खासदार केला शांत राहील बहन <laughs> को तुझा धरना आता दुसरा बाबा साहेब म्हणते जाता जाता आता वेळ घेत नाही प्रशांत मालकानं ना मला आमदार केलं मार्गदर्शन केलं काय मिळालं केले नसते बाबासाहेब आपण मीडियाही माणसं तुम्ही गेले प्रशांत मालक होता आशीर्वाद तुम्हाला मी गेले मी मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु शंभर टक्के तुम्हाला बेटक आभा गेल्यावर तिथे त्यांचा खास जुदीदार होता तीस वर्षात त्याने म्हणजे तुम्हाला आता तुम्ही म्हणलात लोका उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रसाद मालावली म्हणला ज्याने कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण दुर्दैवाने मी पराभूत झालो तरी असे आमचे नेते प्रसाद मला पंचायत म्हणायला ते त्यामुळे बाबासाहेब आता तुम्ही असू दीपक आबा असू बाळा आपल्या पण बापू आपले प्रश्न सोडवू पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपला फोन केलाही बापू येणार ते एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला मी नोके आहेत नवीन आहे पहिले आमदार जेवढं म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन ते मार आवासाहेबांनी मला मार्गदर्शन देईल पंचांग मैदानात आम्ही लढत होतो पण सकाळी सारा मला फोन यायचा की ह्या या विषयाने हे जाऊ मांडात येते आम्ही ऐकतो आज आम्ही एका चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार तुम्ही ऐकणारच आहे आम्हाला खात्री आम्ही कोणी भांडणार नाही विकासाच्या कामात एवढे जयभाव गोरेसाहेबांच्या आणि रणजीदादा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयाने मी मोठा आहे मी सगळं सहन कराय तयार आहे पण आज सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणाच्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन मिळालो उद्या चळवळीसाठी मी लढत राहीन आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं हो, जयाराव गोरे सारखे आपल्याला पालक आपल्या घरातला माणूस आपला पालक मंत्री मिळाला ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे जयाराव जयाबाकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या